प्रसंग दहावा. राय चालिले मुकुटांचे, थोर बळ गवेषणाचे, सैन्य पातले मागधाचे, युद्ध त्याचे दारुण. वेगी धनुष्या वाहिला गुण, शिती लावून या बाण, शस्त्रे झळकती दारुण, रणकंदन करू आले. राजे चालिले प्रबळ, यादव उठावले सकळ, दुमदुमली दोन्ही दळे, एक मेळे मिसळले. गगन कोंदली तिही बाणी, तळे खिळली धरणी, मागे पाय न ठेविती कोणी, वीररणी खवळले. वीर वीरांते हानित, लोह दुरोळा उसळत, वारिया वाट न चले तेथ, वीर अद्भुत मातले. शस्त्रे सहित तोडिती कर, मुकुटे सहित पाडिती शिर, गजांसहित मारिती वीर, सपिच्छ सर भेदिले. चरण तोडिले गजांचे, राजे पाडिले ब्रिदांचे, खूर छेदिले अश्वांचे, आखरथांचे भेदिले. राजे विनटले अनेक, यावरी उठावला श्वफल्क, बाणी त्रासून या देख, एक एक खिळिले. वीर भिडियन्नले पडी पाडे, यादवांचे बळ गाढे, गवेषण चालिला पुढे, गुणी कुऱ्हाडे लाविले. श्वफल्क विंधिला पाच बाणी, रथ छेदुनी पाडिला धरणी, कंक सात्यकी ही दोन्ही, विसाबानी विंधिले. बाण अनिवार निर्व्यंग, भेदिले वीरांचे अष्टांग, गवेषण योद्धा चांग, न करी पांग दुजयाचा. चक्रदेव चालिला रागे, एके बाणे विंधिला वेगे, रथासहित घातला मागे, रणभूमी सांडविली.
देखोनी चालिला अतिदंत, कोपे खवळला अद्भुत. दहा वीस पाच सात बाण शत वरुषला. बाणे निवारिले बाण, हसिन्नला गवेषण. येरू कोपला दारुण, आठ बाण सोडिले. दारुण बाण आले आठ, आणि वार अति उद्भट. रथ सारथी केला पीठ, शिरींचा मुगूट पाडिला. एक खडतरला बाण गगना गेला गवेषण. क्रमोनिया ग्रहगण ध्रुवमंडळ उडविला. गाया सरसी आली भवंडी, पडत पडता आवरली मुरकुंडी. रणांगणी घातली उडी, मूर्छा गाढी सावरिली. गवेषण आणिके रथा, चढोनी पातला अवचिता. पाचारुणी अतिदंता, होय विंदिता साबाणी. बाण सुटले कडाडी, पडली डोळिया झापडी. काढो विसरला ओढी, थोर हडबडी अतिदंता. दोन भेदले भुजांवरी, एक उरी एक शिरी. दोन्ही रुतले दोही करी, धरणीवरी पाडिला. गाये लोळविला महाबळी, अधोमुख मही तळी. झोटी सुटली मोकळी, भाती तळी रिचवली. हाक देऊनी गवेषण, रणांगणी उभा आपण. त्यावरी चालिला सारण, बाण दारुण घेऊनी. बाण विंदित चपल, धनुष्य तोडिले तत्काळ. दुजे धनुष्य घे भूपाळ, तेही सबळ तोडिले. तिजे धनुष्य वाई लागून, तेही तोडिले विंधोन बाण. जे जे धनुष्य घे गवेषण, ते ते सारण तोडित. सारणे थोर केली ख्याती, धनुष्य घेऊन दे हाती. देखोन कोपला भूपती, मेढा निघुती वाईला. सारणे विंधिला सारथी, ध्वजस्तंभ पाडिला क्षिती. येरे विंधिला बाणे साती, दोही हाती खोचला.
सारण विकळ पाडिला रथी, वीरमूर्छित पाडिली क्षिती. गवेषणे लाविली ख्याती, भद्र जाती खवळला. मग मिसळला जळभारी, करीत असे महामारी. वीर खेळले जिव्हारी, शरधारी वर्षत. एरीकडे केशिक वीर, वर्षत बाणांचा महापूर. बाणी त्रासिला बळीभद्र दळभार वेढिला. खड्ग तोमर गदा परीघ, वीर हाणिता तिसैंग. राम साधक अतिसांग, घाय अंगा लागुणी दी. हलभवंडी चौकडा, वीर पाडिले दडदडा. नांगरे केला जी उवेडा, केशिक गाढा हाकिला. बाणी विंधिला प्रबळे, तिखट सोडी शरजाळे. बाण तोडून या हळे, निजबळे लोटला. नांगर उचलून या निवाडे, नेहटुनी पाया ठेविला पुढे. गाई चूर केला हाडे, अशुद्ध उडे आकाशी. सैन्यावरी लोटला देख, ठाई पाडिले सेना नायक. धरिता न दरवेची तबक, वीर अनेक मारिली. रथभूमीसी आफळी, गजशुंडा दंडी पिळी. शिरे खेळती चेंडू फळी, रणखंदोळी मांडिली. धाक घेतला झुंजारी, केशिक सैन्य पळे दुरी. बळीभद्र पेटला महामारी, युद्धवीरी सांडिली. जरासंध देखिला दुरी, राम चढे रथावरी. रथ पेलिला झडकरी, उपरा उपरी मारिला. वेगी धनुष्या चढविला गुण, रामे काढिला निर्वाण बाण. गदे घातली आपुली आन, रणविंदान पाहे माझी.
धीर धरी अर्धघडी, पाही युद्धाची निरवडी. जरासंधा बाणी फोडी, गर्व झाडी करीन. गदू निज गडा महावीर, योद्धा रणरंग चतुर. बळीभद्रासी केला स्थिर, रहंवर धावविला. एरीकडे यादव भारा, गवेशन पेटला महामारा. बाणी खिळले महावीरा, मुख्य धुरा खोचल्या. विकळ देखो निदळ भार, मागध वीरी केला मार. आट भविन्नला थोर, हाहाकार उठिला. निज सैन्यासी महामार, दुरुनी देखे बळीभद्र. कोपे खवळला दुर्धर, रंवर पेलिला. परसैन्य देखून दृष्टी, वेगे चालिला जगजेठी. धडधडल्या चक्रवाटी, उठा उठी पातला. देखोनी शत्रूचा खटाटोप, बळीभद्रासी न धरवे कोप. बाहुस्फुरणे आला कंप, वेगे साटोप उठिला. रथा खाली घातली उडी, शेष दडपला फडे बुडी. वराहाची दाड तडमडी, कुर्मी गाढी पाठी केली. वीर खिळून या बाणी, गवेशन गरजे रणी. आला बळीभद्र धावोनी, निर्वाण बाणे विंधिला. बाण विंधिला सबळ, येरे परजिले मुसळ. साधक बळीभद्र प्रबळ, बाण जाळ तोडिले. नांगर उचलून या बळे, न धरत पातला तये वेळे. रथ सांडिला तत्काळे, वेगे पळे गवेशन. सवेची परतावया पाहत, पायी घातला नांगर दात. गवेशन पडिला तेथ भूमी आत आदळले. लाजा उठिला त्वरित, तव बळीभद्रे दिदली लाथ. येरू अशुद्धा ते वमित पडिला मूर्छित अचेतन.
सांडून या धनुष्यबाण सैनिक धाविन्नला आपण. रथी घालून या गवेशन घेऊन प्राण पळाला. देखोनी बळीभद्राचे बळ राजे चालिले प्रबळ. पुढे करून या गजदळ एक वेळ लोटले. आले देखोनी परदळ करीत हरुषाचा गोंधळ. झेलीत नांगर मुसळ वेगे सबळ उठिला. गज हानित मुसळे विदारित कुंभस्थळे. गायी किळकिळती एक वेळे गज कलेवरे पाडिली. नांगर घालून रथावरी शतसहस्रा चूर करी. पळत गज पायी धरी तेने किरकिरी करिता ती. चपळ चौताळती घोडी नांगर घालून त्या ते ओढी. गाये मुसळाचे निपाडी वीर जोडी मांडिली. वीर वरुषता ते शस्त्रास्त्रा जैसा मेरुसी पर्जन्य धारा. रणी चालता बळीभद्रा वीर थरथरा कापती. पायी चेर गडिले पायी कारुष राजा पाडिला ठाई. रथ मोडिला पाही सन्मुख घाई कोण राही. पृथ्वी तेची उखळ जाण नांगरे वीर घाली वैरन. मुसळ घाये करी चूर्ण रणकंदन मांडिले. सात्विका दंतवक्रा युद्ध गदे गोविला जरासंध. मोकळा पडला हलायुध वराडी सुबुद्ध कांडिली. विरी घेतला रणकाओ देखोनी दाविन्नला शाल्वो. मिळोनी वीरांचा समुदाओ महाबाहो पडखडीला. धावता देखोनी शाल्ववीर आडवा आला आक्रूर. राही साही म्हणे स्थिर धरी धीर संग्रामी. तव बळीभद्र पावला रागे अक्रूरा ते मने उगे.
मज पाचारिता अंगी तू का वेगे आलासी. रणी झुंजार विकळ जाय तरी तुझ याने व्हावे साह्य. शाल्व बापुडे ते काय कौतुक पाहे पै माझे. मग चालिला शाल्वावरी बळीभद्र वेढिला वेरी. बहुत उठिले महामारी शरधारी वर्षती. बाप बळीराम जगजेठी नांगरे बाण तरी पिटी. अंग लागो ने दे चिरटी शाल्व दृष्टी सुदला. बाणी विंधिला अमित राम बाणा ते न गणित. वेगे उसळला अद्भुत आला न धरत आंगेसी. रथ धरिला मकर तोंडी शाल्वे वेगे घातली उडी. सापडला घाई तो रथा बुडी ओढा कढी निष्ठला. रथ आपटिला भूमंडळी वीर सापडले तया तळी. गाये केली रांगोळी निदा पाताळी उठिला. ते वेळी शाल्वी चुकविले अंग गाया सरिसा उडाला सवेग. मागुता आवेश धरून या चांग रणी अव्यंग उभा असे. शाल्व घेऊन या गदा हृदयी हनता हला योधा. गगना उसळला तो योद्धा घावून सदा तळी गेला. शाल्वरथी जव चढे तव मुसळ ओपिले रोकडे. करीत अशुद्धाचे सडे मूर्छित पडे अवनिये. मग मिसळला मागधात गाये शतसहस्र मारित. अशुद्ध बडबडा वाहत नांगरी अंत पुरविला. बळीभद्रे केली महामारी वीर झोडिले नांगरी. तेथे वीर विराते परस्परी ऐशिया परी बोलती. हाती दुकाळ पडला मग यासी नांगर सापडला. सैन्य नांगरावया आला वीर काशिया काढीत.
नांगर घालून या बुडी, थोर उपडिलिया पेडी. रथगज काटिया मोडी, पालव्या तोडी वीरांच्या. अतिरथी जे उद्भट, समूळ फोडिले खुंट. बळीभद्र हा कुणभट, केली चोखट रणभूमी. महावीरा घालिता घावो, अशुद्धे डवरिला बलदेवो. तेने शोभत महाबाहू, रणभैरवो डुल्लत. रणमध्ये झाला मस्त, नांगर घेऊन नाचत. वीर देखो निधावत, पुरला अंत सैन्याचा. गाये मारित महावीर, भडभडा वाही रुधिर. लोटला अशुद्धाचा पूर, नदी दुस्तर उलथली. नदी वाहता दुथडी, झाल्या प्रेतांच्या दरडी. ओढणे कमठे पुष्टी गाडी, गज करबडी महाग्राह. बाबर झोटिया केशजाळ, तेची नदी माझी शेवाळ. मगर सुसरी महाविशाळ, श्री विक्राळ वीरांची. बाण तरती सपिच्छेसी, तेची मत्स्य रण नदीसी. धनुष्ये वाहती सीतेसी, वक्रगतीसी तेची सर्प. पडिले गजांचे अलंकार, घंटा घागरिया नुपुर. तेची नदी माझी दरदूर, लहान थोर किरकिरती. रथ ध्वजेसी वाहत, तेची तारू शिडे सहित. वीरा मोक्ष भरिले हे भरित, तारू तेथ श्रीकृष्ण. एकेची घाई शिर पडे, स्वर्गपर्यंत ते उडे. स्वर्गभोग त्या नावडे, कृष्णाकडे ते परतले. कृष्ण दृष्टी देह त्याग, तुच्छ करुणी सांडिती स्वर्ग. जिंतीला जन्म मरणाचा पांग, सुख अव्यंग पावली. घाई उडाले शिरकमळ, टाकून गेले ध्रुव मंडळ.
पदनमनेची आढळ उता वेळ परतले. देह अर्पिता श्रीकृष्णासी चारी मुक्ती होती दासी. म्हणून आले कृष्ण चरणासी निज सुखासी पावली. घाई उडाली शिर एक टाकून गेले सत्यलोक. ब्रह्मसदन नावडे देख कृष्ण सन्मुख परतले. देखोनी कृष्णाचे श्रीमुख धिक्कारिला सत्यलोक. ब्रह्मसदन वांछिती मूर्ख परमसुख हरिचरणी. घाया सरिसे शिर उडे वैकुंठ पर्यंत ते चढे. एकदेशी गती नावडी हरीकडे मुरडली. सांडून या कृष्णनाथा आम्ही नेघो सलोकता. हरिचरणी ठेविला माथा नेघो सर्वथा वैकुंठ. शिर उडाले अंतराळी अहंकार मुकुट पडला तळी. शिर न उतरेची भूतळी हरी जवळी पावली. जेथे अभिमान तुटला तेथेची त्यास हरी भेटला. युद्ध मिसे लाभ झाला वीरा फावला निज मोक्ष. अत्यंत प्रळयीचा चिद्घन वर्षता हे संकर्षण. वीरांचा अभिमान मर्दून लिंग देह छेदिला. अधिकारिया मोक्ष भावो द्यावया लागी कृष्ण देवो. मिष भीमकीचा विवाहो रणनिर्वाहो मोक्षाचा. निधड्या वीरा झाली मुक्ती देह लोभिया कवन गती. रणसांडोनिया जे पळती ती विन्मुख होती कृष्णासी. अश्वगज जे रणाले तेही श्रीकृष्णे उद्धरिले. युद्ध सांडून जे पळाले ते पावले अवगती. या परी तो बळीभद्र कृपेने कोपला दुर्धर. ब्रह्मसायुज्ये करून मार वीरे वीर आटिले. एका जनार्दनी कौतुक कथा रहस्य सुखदायक. पुढील कथा अलौकिक समाधी सुख संग्रामी. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे दशमः प्रसंगः.